श्वेताताई, पहिले तर स्वागत आहे Star Media Marathीमध्ये. अ, नवीन मालिका येते सन मराठीवरती तुमची Hukumachi Rani Mee. So पहिले तर तुम्हाला अ, खूप खूप अभिनंदन आणि तुमच्यामुळे आम्हाला साताऱ्यात यायला पुन्हा मिळालं आहे, कारण लास्ट टाईम आम्ही येऊन गेलो दुसऱ्या चॅनलसाठी. सो आज सन मराठीचा निमित्त आहे. काय सांगाल की अ, नवीन मालिका पुन्हा घेऊन येत आहे अ, प्रेक्षकांच्या भेटीला?
तेवढाच आनंद आहे. दरवेळेला असतो माझा उत्साह तसा, की नवीन शो येतोय, त्यामुळे नवीन बाळ जन्माला येतं, तर त्याचं जसं स्वागत होतं तसंच ह्या शोचं पण स्वागत होणार आहे. आणि अम, मज्जा येते. खूप ऑफकोर्स कष्ट घेतलेत प्रत्येकानेच शोसाठी आणि सन मराठीवरती माझी पहिली मालिका येणार आहे, त्यामुळे मला विशेष उत्सुकता आहे त्याबद्दल किंवा अ, मला असं वाटतं की ती मालिका सुपरहिटच व्हायला पाहिजे. तर आणि आत्ता आत्ता जे काही पण मी एपिसोड्स पाहिलेत आणि जे आता लोकांच्या नजरेस येणार आहेत, तर मी ते एपिसोड्स बघताना इतकं एन्जॉय केलंय, त्यामुळे मला असं वाटतं की हंड्रेड पर्सेंट ऑडियन्स पण ते एपिसोड्स बघायला नक्कीच त्यांना आवडतील.
नक्कीच आवडेल, कारण श्वेताताईची मालिका म्हटल्यावरती सुपर डुपर हिट होतेच, कारण प- हे एकाच चॅनलचं नाही, वेगवेगळ्या चॅनलचं आहे. जरी हा नवीन चॅनल असेल तरी एक बर्डन असतं, पण किती अ, डोक्यावरती, म्हणजे असं बोलतात ना की कॅप्टन ऑफ the ship तुम्ही आहात, की सगळंच अ, तुम्हाला मॅनेज करायचं आहे, किती बर्डन येतो?
बर्डन आहे शंभर टक्के, पण मला असं वाटतं की कुठल्याही नवीन शोबद्दल असंच मला वाटतं की अ, धाकधूक असतेच नक्कीच. म्हणजे अ, नाटक करताना आपण विंगेत जे प्रेशर असतं ना, की आता आपली एंट्री आहे आणि त्या एंट्रीच्या आधीचं जे प्रेशर असतं, तसंच नेहमी माझं मालिका ऑन एअर यायच्या आधीचं एक प्रेशर असतं, त्याचं मी काही करू शकत नाही. पण अ, त्यामुळे मला असं वाटतं की आपण आपले हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स त्याच्यामध्ये टाकले पाहिजेत. तिथे मी मागे पुढे नाही बघत शंभर टक्के. त्यामुळे प्रत्येक गोष्ट मी जातीने बघते आणि कुठलेही कुठेही प्रकारचा हलगर्जीपणा तर मेकिंगमध्ये होत नाहीये ना, ह्याची काळजी घेते. आणि मग माझं म्हणणं आता ऑडियन्सवर आणि देवावर सोडायचं. <laughs> त्यामुळे आपण आपलं काम हंड्रेड पर्सेंट करायचं. मग ह्या गोष्टीचं सॅटिस्फॅक्शन असतं की आपण प्रॉडक्ट खूप खणखणीत दिले. आणि मग मला असं वाटतं की ते जर का प्रॉडक्ट चांगलं असेल तर ते ऑडियन्सना नक्कीच आवडतं. त्यामुळे मालिका चांगली असेल तर ते ऑडियन्स बघणारच आहे.
नक्कीच. ताई, कास्टिंगबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही किती लक्ष जातीने घालता त्याच्यामध्ये?
कास्टिंगमध्ये तर अ, शंभर टक्के. म्हणजे जोपर्यंत असं वाटत नाही की बरोबर आहे, हाच माणूस हे पात्र करू शकतो किंवा ही व्यक्ती आता हे- हीच ती व्यक्तिरेखा आहे आणि हीच ती व्यक्ती हे सा- अ, साध्य करू शकते, तोपर्यंत मी ते कास्टिंग लॉक करत नाही. त्यामुळे कास्टिंगमध्ये आहे माझी अख्खी टीम आहे खरं तर. आणि आमच्याकडे अ, लेखक पण आहेत, दिग्दर्शक आहेत, तर ते सगळेच जण आपापलं पण इनपुट्स देतात कास्टिंगच्या बाबतीत. तर असं कुणा एकाचा कॉल नाहीये हा. सगळे मिळून जेव्हा घेतात ना आणि मग चार लोकांना पण जेव्हा विश्वास वाटतो की हा हेच करेक्ट आहे, त्यावेळेला ते कास्टिंग खूप चपराक लागतं. म्हणजे फॉर्च्युनेटली माझ्या सगळ्या शोजचं कास्टिंग खूप चांगलं राहिलं आणि तसं ह्या शोच्या कास्टिंगबद्दल पण मी इतकी क्युरियस आणि इतकी इंटरेस्टेड आहे की हे पण कास्टिंग इतकं छान झालंय की लोकांना यातली पात्र पण तितकीच आवडणार आहेत.
नक्कीच, एक कास्टिंगचं मी मुद्दा म्हणून विचारलं कारण अ, श्वेताताई तुम्ही सुद्धा एक अभिनेत्री सुंदर आहात आणि प्रेक्षकांना माहिती आहे की तुमची कामं कशी असतात. सो तुम्ही तुमच्यासाठी असं वेगळं कास्टिंग या मालिकेत केलंय का? कारण नाही, कारण प्रेक्षकांनाही पाहायला आवडेल ते.
<laughs> नाही, मी अ, मी अजून तरी हा विचार केला नाहीये, कारण मला असं वाटतं की अ, ही कामगिरी म्हणजे ही जी जबाबदारी आहे रादर ती खूप मोठी आहे आणि ती जबाबदारी पेलताना मला माझं सगळं कॉन्सन्ट्रेशन आणि अटेन्शन उगाचच डायव्हर्ट करायचं नाहीये, कारण ॲक्टिंग करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी पण एक वेळ द्यावा लागेल, त्याच्यासाठी एक एनर्जी द्यावी लागेल आणि जे मला आत्ता ती स्पेस दिसत नाही, तर मला मला ते आवडणार नाही की मी जर का त्या व्यक्तिरेखेला अन्याय केला तर. तर करायचं असेल तर मग तितका वेळ आणि तेवढी एनर्जी पाहिजे. ते नाही, आत्ताची जबाबदारी माझी वेगळी आहे आणि ती मोठी आहे. मला अख्खा शो आत्ता पेलायचा आहे, तर मला असं वाटतं ते शंभर टक्के व्हायला पाहिजे माझ्याकडून.
तरी सुद्धा असं वाटतं ना की या या सिरियलमध्ये आपापलं आपलं म्हणजे असं असं कास्टिंग हवं किंवा असं ड्रीम रोल तुमचा आहे का की तुमच्या सिरियलमध्ये तुम्हाला हे रोल करायचं आहे?
मला ॲक्च्युली माझ्या सिरियलमध्ये वगैरे असं काही नाही आहे खरं तर, पण अ, कुठली ऐतिहासिक भूमिका करायला मला नक्की आवडेल. मग ती मालिकेमध्ये असो किंवा चित्रपटासाठी असो, पण आणि कुठल्याही निर्मात्यासाठी असो, म्हणजे माझीच निर्मिती पाहिजे असंही काही नाही, पण अ, कधीतरी येईल ती वेळ आणि तसा रोल.
नक्कीच, वास्तू तथास्तु बोलतच असते.
<laughs>
सो ताई, अ, मालिकेचं नाव हुकमाची राणी मी आहे. सो तुमच्या लाईफमध्ये अशी हुकमाची राणी कोण आहे किंवा आयडल जिला तुम्ही अ, म्हणजे अ, ही मालिका डेडिकेट करू शकाल किंवा अ, तुम्ही बघता असं समोर?
माझ्या आयुष्यातली हुकमाची राणी माझी आई आहे, कारण आणि ही मालिका पण अ, तिच्या खूप जवळची आहे, कारण माझ्या आईने फॅक्टरीज चालवल्या, अजूनही चालवतीये. माझे वडील खूप लवकर गेले आणि सगळी जबाबदारी माझ्या आईवर आली आणि आमची जी फॅक्टरी होती ती माझ्या आईने नंतर सांभाळली. तेव्हा एक फॅक्टरी होती, आज पाच फॅक्टरीज आहेत. तेव्हा फक्त पुरुष कामगार होते, आता महिला कामगार आहेत. तर तिने हे कल्चर सुरू केलं महिला कामगारांचं आणि तिथून खरं तर हा थॉट आला की आपली हिरोईन जर महिला कामगार असेल तर, आणि मग ती लव्ह स्टोरी कशी होईल, आणि त्यातून त्याच्यातून खरं तर ह्या स्टोरीचा जन्म झाला. त्यामुळे मला असं वाटलं की अं, अ, म्हणजे मला मला नेहमी असं वाटतं की मला तिच्यासारखं व्हायचंय, त्यामुळे ती माझी हुकमाची राणी.
नक्कीच ताई, आताच तुम्ही सांगितलं की आईची फॅक्टरी होती आणि ते मग नंतर वाढतच गेले. सो ही जेव्हा कन्सेप्ट तुम्ही चॅनलसमोर किंवा तुम्ही लॉक केलात तेव्हा घरच्यांना सांगितल्यावरती त्यांची पहिली काय रिॲक्शन होती? कारण हे तुम्ही जगत गेला होतात या फेस.
हो, हो, हो. नाही, माझ्या आईला तर खूप आनंद झाला. इनफॅक्ट सगळ्यांनाच, म्हणजे मा- माझ्या नवऱ्याला, माझ्या सासरकडच्या लोकांना की अ, क्या बात है, काहीतरी एक वेगळं बघायला मिळेल. कारण ते सगळे म्हणजे माझ्या सासूबाई काय, माझी आई काय, हे सगळे ऑडियन्स आहेत. म- मग ते माझी सिरियल आहेत म्हणून बघत, ते सगळे सिरियल्स बघतात. जे चांगल्या सिरियल्स आहेत त्यांना बघायचे आहेत.
आणि माझ्या सीरियलमध्ये पण माझं काही चुकलं किंवा माझ्या माझ्याकडनं काही एपिसोडमध्ये त्यांना आवडलं नाही, तर ते कान पण धरतात, की असं का केलंस तू? हे का दाखवलंस तू? असं का केलंस? तर मग तेव्हा मलाही कळतं. म्हणजे मला मला पहिला फीडबॅक तर माझ्या घरातूनच मिळतो, की चांगलं आहे की वाईट आहे. त्यामुळे अ, त्यांना खूप आनंद झाला ऑफकोर्स, की अशा प्रकारची मालिका मी घेऊन येते.
नक्कीच. आणि प्रोमो बघून प्रेक्षकांनाही आनंद झालेला आहे, कारण वेगळ्या छाटणीची मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you. Thank you so much.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आजपर्यंत तुम्ही माझ्या प्रत्येक कलाकृतीवर खूप भरभरून प्रेम केलंय आणि आत्ता मला तुमच्या प्रेमाची सगळ्यात जास्त गरज आहे. तर प्लीज पाहायला विसरू नका Hukumachi Rani hee रोज संध्याकाळी सात वाजता एकवीस एप्रिलपासून फक्त आपल्या लाडक्या सन मराठीवर.